नमस्कार मित्रांनो, तुम्हाला D R D O माहिती असेल, रक्षा अनुसंधान एवं विकास संघटन, अतिशय महत्त्वाची अशी भारतीय मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची ऑर्गनायझेशन आहे. त्याच्यामध्ये एक संधी, खूप चांगली संधी, फक्त जॉबसाठीच नाही तर research करण्यासाठी जर एका तुमचा जर कल ओढा research करण्याकडे असेल, जॉब करण्याबरोबरच तुम्हाला म्हणजे पगार मिळतानाच तुम्हाला जर research अनुसंधान करत असेल आणि इंजिनिअरिंग स्टुडंट असाल तुम्ही, तर अतिशय उत्कृष्ट अशी संधी या तुम्हाला D R D ओमध्ये उपलब्ध झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे D R D O हे अतिशय महत्त्वाचं काम करते भारतीय डिफेन्स डिफेन्स इंडस्ट्रीसाठी. त्याचं बेसिक डिफेन्स research आणि डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ही सदुसष्ट वर्ष पुर- जुनी संस्था आहे. बलस्य मूलम विद्या विज्ञानम म्हणजे strength union is in science हा त्यांचा मोटो आहे. तीस हजार लोक त्याच्यासाठी काम करतात, जवळजवळ पाच हजार सायंटिस्ट आहेत. आणि जेव्हा तुम्ही research एक्झिक्युटिव्ह म्हणून तिकडे ज्युनियर research एक्झिक्युटिव्ह म्हणून जे आर ई जॉईन कराल, तेव्हा तुमचा जो पुढची वाटचाल आहे ती सायंटिस्ट होण्याकडे राहील. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तेवीस हजार दोनशे चौसष्ट करोड हा त्यांचा ॲन्युअल बजेट होता दोन हजार बावीस तेवीसमध्ये. आपण विकिपीडियावरची माहिती सांगतोय. तर ह्या D R D ओमध्ये काम करण्यासाठी अतिशय उत्कृष्ट संधी तुमच्यासमोर उपलब्ध झालेली आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचे दोन तीन ॲक्च्युली तीन अपॉर्च्युनिटीज आहेत. त्या तिन्ही अपॉर्च्युनिटी आपण बघणार आहोत. Walk in interview for selection of junior research fellows J R F बेंगलोरमध्ये, त्यानंतर ज्युनियर research फेलो तेजपूर आसाम आणि junior research fellow M T R D C Bangalore, असे तीन अपॉर्च्युनिटी आहेत. तिन्ही पण आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे, आपण करिअरमध्ये काम करत असताना पहिला जॉब मिळण्याबरोबरच पुढचे जे तीस चाळीस वर्ष आहेत आपल्याला करिअरमध्ये जे काही ज्या काही गोष्टींना तोंड द्यायचं त्याची चर्चा करत असतो. आणि या सगळ्या गोष्टींबद्दल बोलण्याचे एक कारण असं की मी एक लेखक पण आहे, तुम्हाला माहिती असेल. माझी चौदा पुस्तकं जवळजवळ पब्लिश झालेली आहेत आणि पुढच्या पुस्तकांवर काम चालू आहे. पण या अनुभवांचा फायदा जर तुम्हाला झाला नाही तर मग आम्ही ज्या चुका केल्या त्यापासून तुम्हाला जर शिकता आलं नाही तर तुम्ही त्या चुका परत करायच्या आणि आयुष्याची पाच दहा वर्ष वाया घालवायची. ही जी ही जी जुना पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे ती बंद करण्यासाठी आपण हे सगळे अनुभव आणि निरीक्षणं आपल्याबरोबर शेअर करतोय. जॉब अपॉर्च्युनिटीबद्दल सांगणं हा एक मूळ उद्देश आहेच, तर त्याचबरोबर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत करो करिअरबरोबर येणाऱ्या त्याची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तर या या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करत असताना तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर बघताय. यूट्यूब हे अतिशय चांगलं माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं, विशेषतः काही इन्व्हेस्टमेंट न करता. तर त्या फायदा या चॅनलचा तुम्ही जरूर अवश्य फायदा घ्या. चॅनलला कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अवश्य करा, कारण या ज्या संधी या ज्या सगळे डिस्कशन आपण करतो त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि विशेषतः या गोष्टींबद्दल कोण बोलत नाही, म्हणून हा सगळा खटाटोप चालला आहे, हे लक्षात घ्या. विशेषतः मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये मी सगळे व्हिडिओ बनवत होतो आत्तापर्यंत, पण मी करिअरबद्दलची जे माहिती आहेत, स्पेशली अपॉर्च्युनिटीज, त्याचे मी मराठी व्हिडिओज बन बनवतो आहे. त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला सगळ्यात जास्त घेता येईल अशी अपेक्षा आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, महत्त्वाचा मुद्दा. आता coming back to the point, हे जे ज्युनियर research फेलो आहे, पहिला ए डी ईचा आहे. जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तेव्हा आपल्याला ॲडव्हर्टिजमेंट आणि ॲप्लिकेशन दिसतं. तो फॉर्म हा आहे. ए डी ई म्हणजे Aeronautical Development Establishment, Defence Research Research Development Organisation, D R D O, Thippasandra post, Bangalore यांची ही अप अपॉर्च्युनिटी आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो हा आहे की याचे ॲप्लिकेशन जे आहे त्याचं स्कॅन कॉपी करायची. डॉक्युमेंट्स मी सांगणार तुम्हाला सगळे. स्कॅन कॉपी सिंगल फाईल करून पी डी एफ जी आहे ती anjanor dot A D dot at G O E dot in हा जो हा जो ईमेल I D आहे त्याच्यावर पाठवायची आहे. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर आता आपण थोडंसं माहिती घेऊया. वॉक हा वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे ज्युनियर research फेलोसाठी ए डी बँगलोरमध्ये. त्याचं लोक त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे. ज्युनियर research फेलो ज्या वॅकन्सीज आहेत त्या जवळजवळ सहा आहेत तिकडे, टोटल मिळून वीस आहेत, सहा आणि पुढच्या दोन सांगणार आहे मी त्या. त्याच्यामध्ये एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये mechanical engineering, computer science engineering आणि इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये एक्झिस्टे एसेन्शियल क्वालिफिकेशन हे गेट असेल तुमचा, B E B Tech in first division with qualified GATE score, valid GATE score, किंवा तुम्ही जर गेट दिलेलं नसेल तर B E B Tech and M E M Tech with first division in both levels, म्हणजे B E B E plus M E. तुम्ही बी टेक एम टेक केलं असेल तर बी ई प्लस एम टेकमध्ये दोन्ही बाजूला साठ टक्के पेक्षा जास्त मार्क्स मिळणं अपेक्षित आहे. Date of screening and test interview, हे वॉक इन इंटरव्ह्यू असल्यामुळे स्क्रीनिंग तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन बेंगलोरचा जो ॲड्रेस आहे तिकडे जायचं आहे एकोणीस मार्चला दोन हजार पंचवीस बुधवारी, आणि वीस मार्चला तुमचं इंटरव्ह्यू. एकोणीस आणि वीस जे ज्या विद्यार्थ्यांची संख्या तिकडे वॉक इन करतील त्याच्यावर त्यांना टेस्ट घ्यायची की नाही की डायरेक्ट इंटरव्ह्यू घ्यायचा याचा ते निर्णय घेणार आहेत. तर त्याच्याबद्दलची माहिती ही त्यांनी दिलेली आहे. Screening test if required will be conducted for shortlisting candidates for the interview. If conducted, screening test ही एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला होईल, एका दिवशीच फक्त. आणि या या स्क्रीनिंग टेस्टवर किंवा स्क्रीनिंग टेस्ट झाली नाही तर डायरेक्ट तुमच्या ॲप्लिकेशनवर शॉर्टलिस्ट झालेल्या विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट झालेल्या विद्यार्थ्यांना वीस मार्च रोजी म्हणजे पुढच्या दिवशी लगेचच इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आणि इंटरव्ह्यूची तयारी तुम्ही आधीच करून जा. सगळी माहिती वगैरे, सगळे डॉक्युमेंट्स वगैरे ओरिजिनल कॅरी करा, त्याचे सेल्फ अटेस्टेड कॉपीज पण कॅरी करा. याच्यामध्ये valid GATE score is essential for B E B Tech हे लक्षात घ्या. आणि तुम्ही M M E M Tech केलं असेल तर फर्स्ट डिव्हिजन बोथ लेवल्समध्ये बी एम ई आणि एम टेक आणि बी टेकमध्ये असली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जनरल जनरल इन्स्ट्रक्शन्स अशा आहेत की आप हे जे क्वालिफिकेशन आपण मेन्शन केले आहेत ते रिकग्नाइज युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूट्समधूनच झालेलं असलं पाहिजे. फुल टाईम कोर्स असला पाहिजे. फुल ड्यू ॲप्लिकेशन फॉर्म त्यांनी खाली दि दिलेला आहे. हा फॉर्म आपण बघूया.
हा फॉर्म त्यांनी दिलेला आहे, त्याची कॉपी मी तुम्हाला लिंक शेअर लिंक करतोच आहे. त्याचबरोबर या या हा फॉर्म या फॉर्मॅटमध्ये भरल्यानंतर या फॉर्मबरोबर जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याचे डिटेल्स पण त्यांनी दिलेले आहेत इकडे. त्या फॉर्मबरोबर scanned as a single P D F file in given order, order पण त्यांनी दिलेली आहे. या ऑर्डरमध्येच तुम्हाला हे सगळं स्कॅन करायचं आहे. Signature signed application form in capital letters, tenth certificate and marksheet, twelfth certification marksheet, B E B Tech final certificate certificate and consolidated marksheet, M E M Tech असाल तुम्ही तर certificate and marksheet if applicable, valid GATE score card if applicable, Aadhaar card or any other government photo I D card, caste certificate if applicable, N O C from present employer तुम्ही जर आत्ता जॉब करत असाल तर. या सगळ्या सिक्वेन्समध्येच तुम्हाला हे सगळं स्कॅन करायचे एका सिंगल फाईलमध्ये. आणि तो हा जो ईमेल I D आहे anjanor at dot E D A D E at gov dot in याच्यावर बारा मार्चच्या आधी तुम्हाला हा पाठवायचा आहे. तुम्हाला वर सांगितल्याप्रमाणे एकोणीस मार्चला ते तिकडे बोलवणार आणि वीस मार्चला तुमचा इंटरव्ह्यू होईल. त्यामुळे हा याचा इंटरव्ह्यूचा व्हेन्यू जो आहे, लोकेशन आहे ते A D D R D O Raman Gate, Surjandas Road, near Thippasandra Post, Bengaluru five six double zero seven five या ॲड्रेसवर तुम्हाला जायचं आहे. त्याचा जो रमन गेट आहे इथूनच तुम्हाला एंट्री दिली जाईल, हे लक्षात घ्या. कारण शेवटी हा जो त्यांनी वेळ दिलेला आहे तेव्हा शेवटी घाई अशी होते की आपण चुकीच्या गेटवर पोहोचतो आणि परत अर्धा तास आपल्याला योग्य गेटवर पोहोचायला लागतो. हे टाळण्यासाठी तुम्ही रमन गेटलाच रिपोर्टिंग टाईम आठ ते साडेआठ वाजता सकाळी आहे, एकोणीस तारखेला, हे लक्षात घ्या. एज लिमिट जे आहे ते अठ्ठावीस वीस अठ्ठावीस वर्ष मॅक्सिमम असावं बारा मार्च बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी. आणि बाकीचे जे कॉ रिलॅक्सेशन्स आहेत या एज लिमिटमध्ये ते S C S T O B C candidates वगैरे ते सगळे गव्हर्नमेंट रूलनुसार देण्यात येईल. आता पगार किती असेल? ज्युनियर research फेलोचा जो पगार आहे तो सदतीस हजार रुपये पर मंथ प्रति महिना आहे आणि त्याच्या ॲप्लिकेबल एच आर ए वगैरे जे रूल्स गव्हर्नमेंटचे असतात तसे आहेत ते. हा ही जी फेलोशिप आहे J R F junior research fellow ही सुरुवातीला दोन वर्षाची असेल आणि तुमच्या परफॉर्मन्सनुसार आणि डी आर डी ओच्या रिक्वायरमेंटनुसार त्याचं एक्सटेंड करता येईल ॲज पर रूल्स, हे महत्त्वाचं आहे. Candidates are repo to report for interview on एकोणीस मार्च ओरि विथ ओरिजिनल ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन घेऊन जायचं आहे आणि सगळ्या सर्टिफिकेट आणि डॉक्युमेंट्स टेस्टिमोनियलच्या original along with self attested copies घेऊन जा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचं व्हेरिफिकेशन झाल्याशी झाल्यानंतरच तुम्हाला पुढच्या इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल आणि हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते रिटर्न करतील ते, म्हणजे स्कॅन कॉपीज वगैरे ओरिजिनल तुमच्याकडेच राहतील. तुम्ही जर ऑलरेडी कुठे काम करत असाल प्रायव्हेट किंवा government public sector autonomous bodies तर त्यांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जावं लागेल. आता ज्या अर्थी हे वॉक इन इंटरव्ह्यू आहे त्या अर्थी एकोणीस आणि वीस तारखेला तुम्ही जर तिकडे गेला बेंगलोरला तर त्याचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स किंवा बाकीचे खर्च कोणताही डी आर डी ओ देणार नाही आहे, हे त्यांनी यांनी स्पष्ट दिलेलं आहे. हे जे क्वालिफाईंग मार्क्स जर झालं तुमचं तर क्वालिफाईंग मार्क म्हणजे बी ई बी टेक किंवा एम ई एम टेकचे हे सी जी पी एमध्ये असेल तर त्याचं कन्व्हर्जन तुम्ही त्या युनिव्हर्सिटी नॉर्म्सनुसार मार्क्समध्ये करा. आणि टाईम हे बाकीचे डिटेल्स आहेत ते एंट्री ए डीमध्ये फक्त कॅन्डिडेट्सला दिलं जाईल, पॅरेंट्स किंवा फ्रेंड्सला दिली जाणार नाही. त्यानंतर टायमिंग स्ट्रिक्टली फॉलो करा. Electronics items, mobile phone, smart watches, pen drive, laptop, C Ds are not allowed. त्याला आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. Actual number of vacancies may vary, D R D O ते डिसाईड करेल. इनकम्प्लीट किंवा पार्शियल फिल्ड ॲप्लिकेशन्स हे ॲक्सेप्ट केले जाणार नाहीत. आणि जर तुम्ही दिलं ॲप्लिकेशन दिलेल्या ॲप्लिकेशनमध्ये दिलेल्या माहितीमध्ये काही जर मिसमॅच किंवा चुकीची माहिती आढळली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, तुमचा अर्ज रिजेक्ट होईलच. त्यानंतर ए डी ई बेंगलुरूचे सर्व सर्वाधिकार कोणाला घ्यायचं, कोणाला काढायचं, इंटरव्ह्यूची प्रोसेस वगैरे याचे सगळं सर्व अधिकार ए डी बेंगलुरू यांच्याकडे असणार आहेत. ह्या जे काही चेंजेस होतील स्केड्यूलमध्ये किंवा इतर काही, त्याची फक्त ऑथेंटिक माहिती या वेबसाईटवर मिळेल डी आर डी ओच्या आणि फक्त त्या डी आर डी ओच्या वेबसाईटलाच तुम्ही फॉलो करा. जर कोणी तुम्हाला चुकीची माहिती किंवा चुकीचं इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, हा अतिशय महत्त्वाचा आहे. जरी तुम्हाला ही फेलोशिप मिळाली तर त्याचा अर्थ तुम्हाला डी आर डी ओमध्ये घेतलं जाईल असं नाही आहे, इकडे लिहिलेलं आहे. राऊट मॅप त्याने दिलेला आहे, पोचायचं कसं आहे, मॅजेस्टिक बस स्टँडपासून कसं पोचायचं, के एस आर मॅजेस्टिक रेल्वे स्टेशनपासून मेट्रो ट्रेनने कसं पोचायचं लिहिलेलं आहे. रमन गेटला पोहोचणं महत्त्वाचं. आणि हा तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला दाख दाखवला आहे ऑलरेडी. त्यामुळे ही ही जी संधी आहे ती आहे A D junior research fellow A D Bangalore. त्यानंतर पुढे पुढे जे डी आर डी ओचा पुढचा जो तुम्ही इकडे जर पाहिला पण हे जे तेजपूर आसामचं आहे, प्रोसेस सेम आहे सगळी. याच्यामध्ये फक्त हे डी आर डी ओ आसामचं आहे आणि तीन तीन मार्चला त्यांचे हे वॉक इन इंटरव्ह्यू होणार आहेत. हे पण वॉक इनच आहे तेजपूर आसाममध्ये. तुम्हाला जायचं असेल तर मी जाऊ शकता अवश्य. J R F junior research fellow सहा नंबर आणि research असिस्टंट हे सात नंबर, म्हणजे जवळजवळ तेरा ऑपॉर्च्युनिटीज इकडे आहेत. त्याचे क्वालिफिकेशन पण दिलेले आहेत. ज्युनियर research फेलोची क्वालिफि एक पोस्ट आहे ती एम फार्म किंवा एम एस फार्म किंवा एम टेक फार्म किंवा M Tech in pharmaceuticals and pharmacology, toxicology, pharmacology, pharmaceutical in chemistry with GATE, G PAT or NET qualification असेल तर वेल अँड गुड. दुसरी पोस्ट आहे ती M S C M Tech in biotechnology, microbiology, environmental engineering, life sciences or related fields with NET qualification. तिसरा जो पोस्ट आहे ती आहे M S in chemistry, chemical sciences or related fields with NET qualification. आणि ती चौथी जी ज्युनियर research फेलोची पोस्ट आहेत ती M S C M Tech in microbiology, biotechnology आणि नेट क्वालिफिकेशन. म्हणजे इकडे एम फार्म फार्मास्युटिकल किंवा एम टेक, त्याचबरोबर M S C M Tech in biotechnology, M S C in chemistry, chemical science, M S C M Tech in microbiology अशा चार वेगवेगळ्या संधी तुम्हाला आहेत. एज लिमिट हे अठ्ठावीस वर्षा वर्षापेक्षा जास्त चालणार नाही. पाच वर्षाचं रिलॅक्सेशन हे गव्हर्नमेंट नॉर्मनुसार तुम्हाला मिळेल. थ सदतीस हजार रुपये प्रति महिना तुमचा पगार असेल plus H R A. Tenure हा सुरुवातीला दोन वर्षाचा असेल आणि त्यानंतर तुम्हाला तो एक्सटेंड करता येईल third or fourth year based on performance and requirement. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. ही झाली पहिली पोस्ट जे आर एफची. research असोसिएटची जी पोस्ट आहे दुसरी, त्याच्यामध्ये दोन पोस्ट जे आहेत त्याच्यामध्ये पी एच डी मायक बायोटेक्नॉलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये किंवा लाईफ सायन्सेसमध्ये असलं पाहिजे.
Specialization microbial enzymes असेल तर well and good. P H D in biotechnology, life sciences or related field desirable desirable. Specialization जे आहे ते मोलेक्युलर बायोलॉजी किंवा बायो इन्फॉर्मॅटिक्समध्ये असले तर छान. त्यानंतर सहावी सातवी पोस्ट आहे ती research असोसिएट. एक पोस्ट आहे ती P H D in chemistry, polymer chemistry or chemical sciences. Nano पार्टिकल्समध्ये synthesis of nano particles हे तुमचं स्पेशलायझेशन असेल तर वेल अँड गुड. आठवी जी पोस्ट आहे ती त्याच्यामध्ये P H D in ba biotechnology, microbiology, environmental engineering, life sciences or related fields desirable. Specialization in bio remediation किंवा बायोडिग्रेडेशनमध्ये असेल तर well and good. P H D in horticulture desirable, post harvest technolo technology. P H D in botany, forestry desirable, plant taxonomy. याची जी एज लिमिट आहे ती थर्टी फाय इयर्स आहे. सिक्स्टी सेवन थाउ सदुसष्ट हजार रुपये प्रति महिना तुम्हाला या स्टायपेंड मिळेल इकडे आणि दोन वर्ष दोन वर्षाचा असोसिएटशिप असेल असेल ही. तर या तेजपूर आसाममध्ये जे अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये या पंधरा अपॉर्च्युनिटीज तेजपूरमध्ये आहेत आणि जेव्हा आपण बँगलोरचं पाहिलं होतं तिकडे अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या त्या सहा होत्या. सहा आणि पंधरा एकवीस झाल्या. तर याच्यामध्ये जे mode mode of mode of selection हा वॉक इन इंटरव्ह्यू आहे. D R L D R D O Solmara military station, Dekargaon, Tezpur, Assam, तीन मार्च दोन हजार पंचवीस. ऑफर मागे आपण ज्या बाकीचे डिटेल्स पाहिले ते सेम आहेत. तुम्हाला जरी फेलोशिप मिळाली तर त्याचा अर्थ तुम्हाला डी आर डी ओमध्ये जॉब मिळेल असा होत नाही. दोन वर्षाची फेलोशिप आहे ही. त्यानंतर डिग्री किंवा प्रोफेशनल डिग्री असलेल्या लोकांनाच फक्त अप्लाय करता येईल. ओरिजिनल सर्टिफिकेट आणि टेस्टिमोनियल्स तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळी घेऊन जावे लागतील. तुम्हाला गव्हर्नमेंट I D carry करावं लागेल. तुम्ही जर गव्हर्नमेंट डिपार्टमेंट की पी एस सी किंवा ऑटोनॉमस बॉडीमध्ये काम करत असाल ऑलरेडी तर एन ओ सी द्यावं लागेल. डिसिजन डायरेक्टर जे आहेत D R L D R D O Tezpur यांचाच शेवटचा राहील, अंतिम निर्णय त्यांच्याकडे राहतील. टी ए डी ए दिला जाणार नाही. रिपोर्टिंग टाईम नऊ वाजता सकाळी तीन मार्च दोन हजार पंचवीस इंटरव्ह्यूसाठी. D R D O Solmara military station, Dekargaon, Tezpur, Assam. एवढी ती डिटेल आहे. ॲप्लिकेशन फॉर्म इकडे खाली त्याने दिलेला आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, त्याचा ॲप्लिकेशन मी हे तुम्हाला लिंक शेअर करतोच आहे, अवश्य पहा. तर हे होतं दुसरी अपॉर्च्युनिटी. आपण आतापर्यंत दोन पाहिल्या, research junior research fellows in A D Bangalore Bengaluru, junior research fellow आणि research असोसिएट ते डी आर एल तेजपूर आसाम. तिसरी जी इंटरव्ह्यू आहे, तिसरी जी अपॉर्च्युनिटी आहे junior research fellow M T R D C Bengaluru. इकडे आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपण इथे येतो. Microwave tube research and development centre M T R D C, D D R D ओचेच ते एक अंग आहे. त्याच्यामध्ये सेम वॉक इन इंटरव्ह्यू आहे ज्युनियर research फेलोसाठी. हे बेंगलोरमध्येच आहे. याचा जो इंटरव्ह्यू होणार आहे त्याचा त्याची तारीख चोवीस फेब्रुवारी आहे आणि ज्युनियर research फेलो एक पोझिशन आहे. Essential qualification B E B Tech mechanical engineering in first division with valid NET or GATE score.
किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असेल तर M E M Tech with in mechanical engineering in first division both at graduate and post graduate level असले पाहिजेत. दोन वर्षाचं हा एक हे ज्युनियर research फेलोशिप असेल. सदतीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला स्टायपेंड दिला जाईल प्लस एच आर ए जो नियमानुसार मिळेल. अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं. वयाचं रिलॅक्सेशन जे आहे ते गव्हर्नमेंट रूलनुसार तुम्हाला मिळेल. ट्रॅव्हलिंग अलाउन्स तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार नाही. वॉक इन इंटरव्ह्यूचा जो व्हेन्यू आहे आणि डेट आहे तो M T R D C reception near Bharat Electronics North Gate, Jalahalli Post, Bengaluru five six double zero one three. चोवीस मार्च चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, रिपोर्टिंग टाईम दहा वाजता सकाळी. हा त्याचा डिटेल आहे. याच्या ॲप्लिकेशन फॉर्म पण जवळजवळ सेमच असेल, त्याने दिलेलं नाही आहे, पण बाकी ठिकाणी जे ॲप्लिकेशन फॉर्म आपण पाहिले त्याच फॉर्मॅटमध्ये ते इकडे पण ॲप्लिकेशन असेल. त्या ॲप्लिकेशन बाकीच्या या ठिकाणी जे त्यांनी ॲप्लिकेशन आणि डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, डॉक्युमेंट लिस्ट, तीच आपण इकडे पण या ठिकाणी एम टी आर डी सीला पण गेलो तर बरं होईल. असं हे तिन्ही अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या ज्युनियर research फेलो आणि research असोसिएट यासाठी आहेत. माझी तुम्हाला रिक्वेस्ट अशी असेल, या जरी या अपॉर्च्युनिटीकडे एक जॉब म्हणून न बघता तुम्हाला जर research मध्ये जर खरोखर इंटरेस्ट असेल अनुसंधान, तरच तुम्ही याकडे जा, कारण सा ते साधं काम नाही आहे. पा ऑफिसमध्ये जाऊन पाट्या टाकणं एवढा साधा जॉब नसतो तो. त्यामुळे आणि हे करिअर ट्रॅक अतिशय वेगळा आहे. जे टिपिकल आपण करिअर ट्रॅक फॉलो करतो ते आणि research मधला करिअर ट्रॅक हा खूप वेगळे असतात आणि त्यासाठी मेंटॅलिटी आणि आपला ॲटिट्यूड आणि आपला जो विचार करण्याची वृत्ती असते ती अतिशय वेगळी लागते. आणि त्याचबरोबर जो ट्रॅक पुढे research असोसिएट झाल्यानंतर पुढचे जे तुमचं करिअर असेल ते पण अतिशय वेगळ्या मार्गाने जातं. अतिशय वेगळा असा हा फील्ड आहे. त्यामुळे जर तुम्हाला जॉब बघायचा असेल फक्त पैसे कमवण्यासाठी तर तुम्ही याकडे दुर्लक्ष करा असं माझं वैयक्तिक मत असेल. तरी पण इंटरेस्ट असेल तुम्ही तर अवश्य ट्राय करू शकता. सर ते शेवटी आज नेहमीचं मी आता जे बोललो, हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनल बघताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून D R D O सारख्या अतिशय महत्त्वाच्या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये तुम्हाला जर जॉब करण्याची संधी मिळाली, जॉब किंवा research फेलोशिप करण्याची संधी मिळाली तर त्यापेक्षा चांगली करिअरची सुरुवात मला तर वाटत नाही. अवश्य संधीचा फायदा घ्या आणि यूट्यूब चॅनलला लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सर सरते शेवटी हा जो एम टी आर डी सीचा अपॉर्च्युनिटी आहे ती चोवीस फेब्रुवारी आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर तेजपूर आसाम तीन मार्च तीन मार्चचा आहे आणि जो ए डी बँगलोर आहे तो एकोणीस मार्च आणि वीस मार्चच्या वॉक इन इंटरव्ह्यू आहेत. जर तुम्ही बेंगलोरमध्ये असाल किंवा तुम्हाला जर अप्रोच करायला सोपं पडत असेल तर तुम्ही अवश्य फायदा घ्या, अनुभव चांगला येईल आणि प्रयत्न करत राहा. धन्यवाद.